डोळखांब विभागातील विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्याने शहापूर तालुक्यातील डोळखांब विभागात रस्ते, सभामंडप या विकास कामांचे आज लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शहापूर तालुक्याचे आमदार श्री दौलत दरोडा, सामाजिक कार्यकर्ते अशोक पडवळ, किसन पडवळ, एकनाथ अधिकारी, भास्कर भोईर, हरिभाऊ शिंदे, दिनेश कांबळे, सचिन चौधरी, नामदेव हरणे, अंकुश बरतड, उत्तम डोहळे, संतोष अधिकारी, वैभव अधिकारी उपस्थित होते. लोकार्पण झालेल्या कामांमध्ये श्री समर्थ सभागृहात जाणारा रस्ता तयार करणे, डोळखांब सप्तशृंगी मंदिरासमोर सभामंडप बांधणे, रोहडवाल येथे सभामंडप बांधणे, रोहडवाल तळवाडे येथे रस्ता तयार करणे, रानविहीर मधलीवाडी ते लाखेवाडी रस्ता तयार करणे, साकुर्ली सावरपाडा रस्ता तयार करणे, गांडुळवाड जोड रस्ता तयार करणे, चोंढे बोरीचीवाडी रस्ता तयार करणे या कामांचा समावेश आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी. नमस्कार, मी तनुजा ठाकरे. लोकहिंदमध्ये आपले सहर्ष स्वागत. लोकहिंद चॅनल आपल्याला कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.